तर विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या आणि आज शाळेचा पहिला दिवस, बरोबर? आणि अगदी पाच वाजलेले आहेत. एक आपण नवीन खेळाला सुरुवात करत आहोत आणि या खेळाचं नाव आहे गाढव ओझे वाहतो. खेळाचं नाव काय? ओके, तर आता गाढवाच्या रूपामध्ये हे सगळे स्पर्धक आहेत, ठीक आहे? तुम्ही ओरिजिनल गाढव गाढव नाही आहेत, त्याच्या रूपात आहात, ठीक आहे ना? मग आता करायचं कसं आहे तुम्हाला पहा. जसं मी एक तुम्हाला डेमो देतोय, मी गाढव, ठीक आहे? One two three start. Start म्हटल्याबरोबर माझ्या पाठीवरती हे माझा मालक ओझे ठेवेल, है ना? मी गाढव ना, माझा मालक माझ्या पाठीवरती ओझे ठेवेल. One two three start. आणि मला काय करायचं आहे? हळूहळू चालायचं आहे आणि माझ्या पाठीवरचं ओझं पडलं नाही पाहिजे. आणि कुठपर्यंत जायचं आहे? हे समोर जे इथं दिसलेले आहे बघा, माझं पडतंय का ओझं? पडलं का? नाही पडलं. बघा मी जातोय बरोबर, बॅलन्स ठेवा फक्त. Okay ready. अच्छा, पोहोचलो मी, मी जिंकलो. तसंच तुम्हाला न पाडता सुद्धा तुम्हाला जिंकायचं आहे, ठीक आहे? So are you ready to play this game? Okay, घे बेटा, तू त्याचा एक व्हॉलेंटियर हो. स्टार्ट म्हटल्याबरोबर सुरू करायचं. One two three start. अरे अरे, पहिलाच पडला. हळूहळू जा, काही घाई करायची नाही, बॅलन्स ठेवा. ज्याचा पडला ते बाद. आता आपण असं करू, तिथपर्यंत पोहोचलो नाही तरी चालेल, पण ज्याचा शेवटपर्यंत जातो तो स्पर्धक विनर म्हणून घोषित करूया आता. Very good Devansh, come on come on, buck up बेटा, बढिया, व्हेरी गुड. वाव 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 वा देवांश, फर्स्ट नंबर, स्वागत करा त्याचं. सेकंड नंबर येतोय युगल फुलबांधे, सेकंड नंबर, स्वागत करा. थर्ड नंबर करंडे, स्वागत. फोर्थ नंबर प्रज्वल. चला या, पहिला दुसरा कोणाचा आला? या या, एक एक विद्यार्थी राहिले आमचे शेजारी दादा, अगदी लहानसा विद्यार्थी आमचा, कासवाच्या गतीने येतोय तो. टाळ्या वाजवून स्वागत करा त्याचं. व्हेरी गुड, सगळ्यात लहान विद्यार्थी किती काळजीपूर्वक येतोय तो. व्हेरी गुड व्हेरी गुड. अरे स्वागत तर करा त्याचं बाबा.
मग शेवटपर्यंत झुंज दिली आहे त्याने आणि विजयी पण झालेला आहे. स्वागत. चला, एक दोन तीन चार पाच नंबर कोणाचे आहेत? या इकडे पुढे, पुढे या, पुढे या. लाईन मध्ये राहा, लाईन मध्ये. एक वाला कोण आहे? व्हेरी गुड, देवांश एक नंबर, दोन नंबर युगल, तीन नंबर मी म्हणजे यश करंडे, चार नंबर प्रज्वल खुने आणि पाचवा नंबर आमचा शूर पैलवान ज्ञानेश्वर शेजारे. व्हेरी गुड, या सगळ्यांचं स्वागत करा.